सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर दारूची अवैध विक्री आणि वाहतूक रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने कंबर कसली आहे. त्यासाठी विशेष भरारी पथकांची स्थापना करण्यात आली आहे. विनापरवाना पार्ट्यांचे आयोजन केल्यास कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. तसेच वाहनांची तपासणी करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. 31st आणि नववर्ष स्वागतासाठी अनेकदा बेकायदा छुप्या पद्धतीने पार्ट्या आयोजित केल्या जातात. अशा पार्ट्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची नजर राहणार आहे. त्याचप्रमाणे हातभट्टीच्या दारूची विक्री रोखण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. उत्पादन शुल्क विभागामार्फत जिल्ह्यात 5 कार्यकारी निरीक्षक आणि 2 भरारी निरीक्षक पथके कार्यरत करण्यात येणार आहेत. जिल्ह्यात मद्यविक्रीमध्ये परराज्यातील मद्यविक्री होणार नाही याबाबत खबरदारी घेण्यात येणार आहे. नववर्ष स्वागतासाठी विनापरवाना पार्ट्यांचे आयोजन करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. दारू पार्टीसाठी परवानगी असणे आवश्यक आहे. एकदिवसीय परवाना न घेता विनापरवाना मद्य विक्री होत असल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करणार असल्याचे संकेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक रविकिरण कोले यांनी दिले आहे. तसेच कारवाई टाळण्यासाठी एकदिवसीय परवाना घेऊनच आयोजन करावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत.